आले त्या संघर्षातनं मी बोलते. सर्वांना प्रथम जय आदिवासी.
जय आदिवासी.
आता इकडे बसलेले आहेत, मुलं आहेत, मुली आहेत, हे सर्व माझेच आहेत, माझे बंधू भगिनी सगळेच आहेत. पण मला एक पहिलं सगळ्यांना सांगायचं का ज्या गावातनं दोन जणांनी ते परीक्षा पास होऊन आलेले आहेत किंवा तालुक्यातनं ज्या ज्या तालुक्यातनं आलेले, ज्या ज्या जिल्ह्यातनं आलेले आहेत तेवढ्यांना पहिल्यांदा फोन करा. आणि तुम्ही तर याच म्हणावा, पण ज्यांनी परीक्षा देऊन जे फेल झालेले त्यांना काय वाटत असेल, आज नाही पण उद्या भविष्यात आजच्या पिढीला नाही, हे जर 17 संवर्धन वर्गाचे जर पदं भरले गेले नाही, सरकारने आपल्याला न्याय जर नाही दिला तर पुढची पिढी आपली काय करणार आहे आदिवासी समाजाची? हा महत्त्वाचा विषय. आता सकाळी पण सरपंचांनी पूर्ण बरेच सरपंच आले, बोलून गेले. ते नुसते येऊन मी येऊन पाठिंबा देणार आणि जाणार याला नाही. आज.